आपण काही प्रश्न विचारला तर फक्त स्मितहास्य करून उत्तर द्यायचं एक किंवा दोन शब्दात, किंवा ते अवॉइड करायचं. हॉटेलमध्ये बसताना देखील तो व्यवस्थित अंतर राखून बसलेला होता. प्रत्येकाशी बोलताना मोजून मापून बोलत होता. म्हणजे त्यात आमचे आपण परवा बघितलेले श्यामा जे होते त्यांच्यासोबत त्यांनी फारसा इंटरेस्टही दाखवला नव्हता, कारण ते रिटायर्ड श्यामा टमटम घेऊन हिंडायचे ना. एक जी सोफॅस्टिकेटेड आणि हाय उच्चभ्रू समाज, हाय लोकॅलिटी, उच्चभ्रू समाज यांच्यात जी पद्धत असते ना, समोरच्या माणसाच्या स्टेटसनुसार वागणूक द्यायची, त्यात तो पारंगत दिसत होता. मग सुरुवातीलाच एक जेवणाचे डबे पाठवणारी बाई आली, त्यावेळेला त्यांनी सुरुवातीपासून ते तिच्याकडं बऱ्यापैकी दुर्लक्ष केलेलं होतं. पण जेव्हा त्या बाईनं सांगितलं की मी असे माझे मसाल्याचे चेन्स करतीये आणि मी वेगवेगळ्या प्रकारच्या हॉटेल्सना आणि यांना माझ्या चेनमध्ये सामील करून घेऊन त्यांचं उत्पन्न वाढवायचं कसं याच्याबरोबर लेक्चर देते, तेव्हा या महाराजांच्या चेहऱ्यावरचं पाषाण थोडंसं वितळल्यासारखा वाटला होता. मग त्यांनी अगत्याने चौकशी केली, तुम्हाला फायनान्सिंग पार्टनर पाहिजे म्हणजे काय पाहिजे, मी तुम्हाला काही मॅन मदत करू शकतो का, किंवा तुम्हाला असे जर कुठल्या ह्याच्यात तुमच्या फील्डमध्ये इव्हेंट्स करायचे असतील तर तुम्ही मला फोन करून सांगा, मी तुम्हाला निश्चित मदत करू शकेन, असं तसं ते असे. म्हणजे तो गरजेपेक्षा चार पाच वाक्य जास्त बोलला असं मला वाटतं, म्हणजे एकंदर त्याच्या स्टेटसनुसार असलेल्या ह्याच्यापेक्षा. आम्ही सगळे मिळून तिथं दोन अडीच तास होतो. या दोन अडीच तासामध्ये बहुतांश माझ्या माहितीनुसार सदर व्यक्तिमत्व या चेन लिंकशीच जास्त बोललेलं होतं. सेवानिवृत्त लोकांच्यात त्यांनी फारसा इंटरेस्ट घेतलेला नव्हता, एक्स्पेशली फॉरेन एक्सचेंज ऑफिसर सोडून. त्याच्यात मात्र त्यांनी इंटरेस्ट घेतला, कारण त्यांनी अठ्ठावीस तीस देश फिरल्याचंच वाक्य पहिल्यांदा टाकलं होतं ना, की माझ्या आत्ता ऑस्ट्रेलियाला आठ दहा लाख रुपये अडकलेत, असं तसं, या प्रकारची जी त्यांनी स्टेटमेंट्स केली होती, त्यामुळे त्यांच्याशी त्यांनी आपला मोकळे ढाकळेपणाने चार वाक्य बोलला.
एकंदर म्हणजे जी टिपिकल हाय सोसायटीची बॅकग्राऊंड आणि हे सगळं झाल्यानंतर बिलाचं काय झालं ते मी तुम्हाला मागच्या गोष्टीत सांगितलंच आहे. मी त्यानंतर असं बघितलं की एकंदर आपण फक्त पाणी पिलं, आपल्या मित्रांनी फक्त पाणी पिलं, चहा कॉफी नाश्ता येते या सगळ्या लोकांनी केला आहे, पण कुणाची इच्छा बिल द्यायची नाही. मी पुढाकार घेतला. मी अशा गोष्टीत विचार करत नाही एवढ्याच करता की इज्जत जाते हो. हो, आपल्याला सर्व करणारा वेटर किंवा समोर गल्ल्यावर बसलेला मॅनेजर अशा पद्धतीत आपल्याकडं बघतात. अरे पाच सात जण पंधरा जण येऊन बसलेत आणि ह्यांच्यात बिल कोणीच द्यायला हात वर काढत नाहीये, भिकारी आहेत का काय, बिल चुकवून पळणार आहेत का काय? म्हणजे त्यांच्या त्यांच्यात हालचाली सुरू होतात की या माणसांच्यात बिल देण्याची इच्छा दिसत नाहीये. मला ते आवडत नाही. म्हणजे अशा नजरेनं जर कोणी आपल्याकडं बघितलं तेही तीन चारशे रुपये करता, मला ते अपमानास्पद वाटतं. हां, हेही एक कारण आहे की मी शक्यतो सोशल क्लब्समध्ये किंवा याच्यात फिरत नाही किंवा जात नाही. बोलवणारे भरपूर असतात, पार्ट्या करणारेही भरपूर असतात, पण बिल आलं की बदलणारे सगळेच असतात. मग सुरू होतं, भाऊ आज आपण तुमचे गेस्ट आहोत, तुम्ही तुम्ही मान राखला, तुमचा मान राखून तुम्ही बोलवलं म्हणून आलेलो आहोत. अरे बाबा, तुझ्या खिशात नाही तर एवढ्या मोठ्या हॉटेलात घुसलास कशाला? हा प्रश्न मला पडतो. माझे प्रश्न बेसिक असतात, जे मलाच कळत नाही त्याची उत्तरं. की ठीक आहे, आपण मित्र म्हणवतोय, दहा जण एकमेकांच्या ह्याच्यात, तर कुणीतरी एखाद्याने एवढा मोठेपणा ठेवावा ना, किंवा किंवा हॉटेलच्या दारात ठरवून घ्यावं.